त्यानंतर सप्तम भाव. आता सप्तम भावामध्ये जर बुध असेल तर जातकाला काय फळ मिळेल, आपण याविषयी आता चर्चा करणार आहोत. बघा, सप्तम भाव म्हणजे काय? सप्तम भावातून आपण काय बघतो? तर सप्तम भावातून आपण विवाह बघतो, जोडीदार कसा मिळेल, कसा भेटेल विवाहासाठी ते बघतो. त्यानंतर वैवाहिक सुख हे सप्तम भावातून बघितलं जातं. त्यानंतर व्यवसाय आणि भागीदारी ही पण आपण सप्तम भावातून बघतो. तर सप्तम भाव हा कुंडलीतला खूप महत्त्वाचा भाव आहे. तिथून विवाहविषयकचे जे सर्व काही प्रश्न असेल ते आपण सप्तम भावातून बघत असतो. तर भा त्यानंतर जर बुध जर कधी सप्तम भावात आला तर असा जो जातक आहे, म्हणजे असे जे जातकाला जे आता मुलाच्या कुंडलीत जर सप्तम भावात बुध असेल किंवा मुलीच्या कुंडलीत जर सप्तम भावात बुध असेल तर त्यांना होणारा जोडीदार, वैवाहिक जोडीदार कसा मिळतो? तर तो जोडीदार म्हणजे त्याचा सावळा वर्ण असतो, तो जास्त बोलका असतो, त्यानंतर विनोदी असतो, त्यानंतर हसून खेळून वागणारा असतो. असा पती किंवा पत्नी हे आपल्याला जातकांना मिळताना दिसतात. आणि पती पत्नीत प्रेम संबंध हे चांगले असतात, म्हणजे दोघांचेही चांगले पटते वगैरे, बुध जर सप्तमात असेल तर. त्यानंतर वैवाहिक सुख यांना साधारण मिळतं, कारण बुध हा नपुसक असल्यामुळे, बुध हा नपुसक ग्रह आहे, त्यामुळे अशा जातकांना वैवाहिक सुख हे साधारण प्रमाणात मिळतं असं. त्यानंतर व्यवसायात यश मिळतं, त्यानंतर चांगला भागीदार पण मिळतो, म्हणजे अशा लोकांना व्यवसायात पण यश मिळतं. आणि पार्टनरशिप जो आपण व्यवसायात करतो तर असा पार्टनर हा यांना चांगला मिळतो. हे बुध जे बुधाचे एक वैशिष्ट्य आहे की बुध ज्यांच्या सप्तमात असेल तर अशा व्यक्तींना जो पती किंवा पत्नी मिळते तर त्यांचं वय हे म्हणजे पाहिजे तेवढं वाटत नाही, ते खूप यंग दिसतात. जर त्यांचं वय जर तीस असेल तर ते आपल्याला बावीस किंवा पंचवीस वय आहे असं आपल्याला बघायला मिळतं. आणि हे लोक नेहमी बोलके असतात, गोड बोलतात आणि सतत अनोळखी व्यक्तींबरोबर पण हे तासन तास बोलत बघतात. यांना वाचण्याची सवय असते, यांना लिहि लिखाण आणि वाचन याची फार चांगली आवड असते. त्यानंतर ज्यांच्या सप्तमात बुध असेल असे लोक अकाउंट सेक्शन किंवा अकाउंट सेक्शन किंवा वाणिज्य शाखेशी कार्यरत असतात किंवा कार्य करणारे हे आपल्याला बघायला मिळतात आणि अशा लोकांना वैवाहिक सुखामध्ये थोडीफार कमतरता मिळते. आता हा जर बुध जर बिघडला असेल सप्तम भावामध्ये तर याच्या उलट म्हणजे निगेटिव्ह फळ आपल्याला बघायला मिळतं. तर वैवाहिक सुखामध्ये खूप कमतरता येते आणि पती पत्नीमध्ये मतभेद होताना आपल्याला दिसतात. म्हणजे सप्तमात बुध जर बिघडला असेल तर पती पत्नीमध्ये पाहिजे तसं प्रेम असत नाही, दोघांचे एकमेकाबद्दल मतभेद हे होतच राहतात. त्यानंतर व्यवसायात त्यांना अपयश येतं. त्यानंतर भागीदारी त्यांना नुकसान आणि फसवणूक याचा सामना करावा लागतो. बुध जर कधी सप्तम भावात असेल आणि तो जर बिघडला असेल तर अशा प्रकारचं फळ हे जातकाला मिळताना आपल्याला बघायला मिळतं.